मुंबईमध्ये आज मनसेची बैठक होणार आहे. Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार आहे. मुंबईमध्ये आज मनसेची बैठक असेल, ज्याला Raj Thackeray संबोधित करतील, मार्गदर्शन करतील. काही पदाधिकारी आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. Raj Thackeray या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, एकीकडे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray युतीच्या सगळ्या चर्चा सुरू असतानाच मुंबईमध्ये आज मनसेच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सविस्तर.
नक्कीच तेजस, आज मनसेकडून आज बैठक बोलवण्यात आलेली आहे. विभाग अध्यक्ष यांची ही बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि आपण बघतो मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या नेतृत्वाखाली ही बैठकीचे आयोजन हे करण्यात आलेलं आहे. सकाळी 9 वाजता या बैठकीला सुरुवात देखील होणार आहे आणि आपण बघतो या बैठकीमध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे तो म्हणजे आगामी ज्या स्थानिक संस्थांच्या निवडणुका येत आहेत त्या पार्श्वभूमीवरती ही बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या बैठकीमध्ये कशा प्रकारे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जायचं त्याबद्दल Raj Thackeray हे सर्व विभाग अध्यक्षांशी चर्चा देखील करणार आहेत.
मनोज, या बैठकीमध्ये कोणते पदाधिकारी सामील होणार आहेत? मुंबईच्या दृष्टीने येणाऱ्या महापालिकांसाठी ह्या बैठकीमध्ये काय नेमकी रणनीती आखली जाईल?
नक्कीच तेजस, यंदा आपण आता बघतोय की दोन्ही भाऊ एकत्र येण्याची चर्चा ही मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि त्यामध्ये आता अमित ठाकरे यांच्याकडनं देखील म्हटलं गेलं आहे की त्या Uddhav Thackeray यांनी स्वतःहून फोन करावा या ठिकाणी आणि बोलणं करून घ्यावं. तर आता आपण बघू शकतो या बैठकीमध्ये ही देखील चर्चा होण्याची शक्यता आहे की ज्या प्रकारे दोघां भावांमध्ये एकत्र मिलन होऊ शकतं का, कारण की जी चर्चा बाहेर सुरू आहे आणि आपण नाशिकमध्ये देखील काल दोन्ही जे मनसे आणि Uddhav Thackeray गटाचे कार्यकर्ते हे एका ठिकाणी देखील पोहोचले होते आणि त्यांनी मंदिरामध्ये देखील आपण म्हणजे तर त्यानुसार आपण बघू शकतो की ही युती दरम्यान देखील या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता होऊ शकते. आणि महत्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या येत आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी काय रणनीती कशा प्रकारे आखावी याबद्दल देखील चर्चा होऊ शकते. तेजस,
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.